नफरत नाही, फक्त एकात्मता, खासदार इम्रान प्रतापगडीचा आवाज. सभेनं दणाणून गेला परिसर. हिंदू मुस्लिम यांच्या एकात्मतेचं घडले दर्शन. दर्यापूर नगरपरिषद निवडणूक अनुषंगानं दर्यापूर इथं आज खासदार इम्रान प्रतापगडी यांची जाहीर सभा मौलाना आझाद येथील शाळेच्या बाजूला असलेल्या मैदानावर आयोजित करण्यात आली होती. आज सभेला ऐकण्यासाठी संपूर्ण जिल्हाभरातून नागरिक उपस्थित झाले होते. आपल्या शेरोशायरीनं मतदारांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. ही निवडणूक अस्तित्वाची असून नफरत नसून मोहब्बत घडवणारी आहे. तसेच मुस्लिमांची मतं विकली जाणार नाहीत हे त्यांनी व्यक्त केले. काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणुकीकरता रिंगणात उभे असलेले सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना व अध्यक्षपदाच्या उमेदवारांना बहुमतांना विजयी करण्याचं आवाहन सभेमध्ये करण्यात आलं आहे. तसेच मागील पराभव झाला असता ती सुधारण्याची संधी आपल्याला मिळाली. मागील 5 वर्षात झालेला पश्चाताप आणखी 4 वर्ष भोगावा लागला, असा एकूण 9 वर्ष पश्चाताप भोगावा लागला. यंदा मतदारांनी तशा पश्चातापाची वेळ येऊ देऊ नये. मुस्लिम समाज बांधव हे काँग्रेससोबत एकनिष्ठ आहेत. जातीयवाद निर्माण करणारी साखळी आता तुटली असून हिंदू मुस्लिम समाज बांधव या निवडणुकीत बळी पडणार नसल्याचं सुद्धा खासदार इम्रान प्रतापगडी यांनी व्यक्त केलंय. या सभेला माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, खासदार बळवंत वानखडे, काँग्रेस तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे तसेच दर्यापूर काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.